हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकड इकडे बघू शकता, सकाळचं अगदी साडेपाच पावणे सहा वाजले होते. तर इकडे ना थोडासा सकाळी पाऊस पडत होता. तर तुम्हाला आवाज येत असेल. तर इकडे थोडंसंच अगदी एक तीन चार पाच मिनटंच पाऊस पडला असेल, पण बाहेर रस्ते वगैरे सगळे ओले झाले होते. तर इकडं आर्याला स्कूलची तयारी करून देत होती, तिला डब्बा बनवून दिला होता आणि त्यासाठी दूधसुद्धा गरम करून दिलं होतं. तर इकडे ती स्कूलला चालली आहे, तर ते पप्पा सोडायला जात आहेत. तर सकाळचं एकदम मॉर्निंगलाच म्हणजे दिवस आहे तो चालू होतो. तर सगळे गेल्यानंतर, मिस्टरही गेल्यानंतर मग आणि मी आणि दिशाचा घरी असतो. तर दिशाची दहावीच्या एक्झामसाठी सुट्टी आहे, तिला अभ्यास करण्यासाठी. तर मिस्टर आणि आर्या दोघंही गेल्यानंतर मग माझं जे रुटीन आहे मॉर्निंगचं, म्हणजे सकाळची जी काही सा साफसफाई असते कंटिन्युअसली रोजच्या रोज ती करावीच लागते. आणि तीही अगदी पटपट आणि अगदी एक तासात मी आवरून घेण्याचा प्रयत्न करत असते. तर ती कशाप्रकारे मी करते तर ती मी तुमच्याशी शेअर करत आहे. रोजच्या रोज घराची जी साफसफाई आहे ती अशा प्रकारे करते, ज्यामुळे माझी जी म्हणजे एकदम लोड पडण्यापेक्षा रोजचा रोज फक्त एक हात फिरवून घेणं हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट असतं. कुठल्याही वस्तूवरून धूळ वगैरे साठली असेल तर तिकडून वगैरे म्हणजे एकदम लोड येत नाही तर अंगावर आणि एकदम साफसफाई करायला काढ काढली तर खूप असं हेक्टिक होत आहे. म्हणून मी प्रयत्न करत असते की जिकडे जिकडे जाळी दिसेल किंवा कचरा दिसेल तिथून मी साफसफाई करण्याचा प्रयत्न करत असते. तर इथं मी रोजच्या रोज हे टेबल आहे तर ते आवरतच असते, कारण मुलींचं बुक्स वगैरे त्यांना ठेवण्यासाठी दुसरीकडे जागाच नसतो. तर ते कधी त्यांच्या ह्याच्यात ॲडजस्ट नाही झालं कपाटात वगैरे तर त्या इथं ठेवत असतात. तर तिकडचंही मी सगळं रोजच्या रोज असं आवरून घेते, नंतर पुसून वगैरे घेते. जे काही टेबल आहे तो किंवा इकडे जे काही फोटो फ्रेम्स वगैरे जे काही असतील छोटे मोठे, तर त्यांच्यावरून सुद्धा एक क्विक असं कपडा आहे तर तो मारून घेण्याचा प्रयत्न करत असते. नंतर हे कपाटं वगैरे आहेत त्यांच्यावरून सुद्धा एक हात फिरवून घेत असते, जेणेकरून खूप असं धूळ साठून खराब होऊ नयेत म्हणून. तर मग मी असं रोज रोजच्या रोज एक तरी हात आहे तर तो सगळ्या गोष्टीवरून जेवढे पॉसिबल होईल तेवढे मी फिरवून घेत असते आणि पुसून घेत असते. म्हणजे जसं की टेबल वगैरे असो किंवा कपाट असो किंवा फोटोज वगैरे असो. आणि झाडू मारतानासुद्धा अगदी रोजच्या रोज कपाट खालून किंवा बेड खालून असं झाडू मारून घेते, जेणेकरून जास्त धूळ साठत नाही आणि कचरा फक्त आपण समोर जेवढे मोकळी रिकामी जागा दिसते, तर तेवढंच जर आपण झाडू मारून घेतलं तर कपाटाखाली किंवा बेडखाली आहे म्हणा, तर तो जास्त कचरा साठून राहतो. तर ॲटलिस्ट सकाळ संध्याकाळी तरी एकदा तरी कपाट बेड घालून एक तरी हात मारून घ्यायचा, म्हणजे झाडू फिरवून घ्यायचं, जेणेकरून मग दिवसभर मग आपलं समोर जेवढं दिसतं तर जेवढा स्पेस रिकामा असतो तर तेवढा झाडू मारून होतच असतो. पण सकाळ संध्याकाळ ज्यावेळेस कचरा काढत असते तर त्यावेळेस मी असं झाडू वगैरे मारून घेत असते. तर इकडे सगळं आवरल्यानंतर देवपूजा वगैरे झालं, झाडांना पाणी वगैरे घालून घेतलं आणि असं झाडांना बघितलं तर खूप छान मनाला समाधान वाटतं आणि झाडं जर चांगल्या प्रकारे ग्रो करत असतील तर खूप छान वाटतं. तर इकडे मी काही छोटी झाडं लावलेली आहेत तर त्यांनासुद्धा पाणी घालून घेतली. तुळस, मनी प्लांट वगैरे सगळं आहे. ते बाकीचं बाहेरचं हॉलमधलं वगैरे सगळं आवरल्यानंतर मग किचनमधलं आहे, इम्पॉर्टंट किचनमधलं आहे तर तो ते आवरायला घेतलेलं आहे. कारण किचन स्वच्छ असेल तर मग असं वाटतं की सगळी कामं झालेली आहेत आणि सगळं घर आहे तर ते आवरून झालेलं आहे. तर किचनसुद्धा मी आहे तो रोजच्या रोज अशा प्रकारे व्यवस्थित आवरून घेतच असते. आणि एकदमच सगळी म्हणजे जे ते ज्याच्या त्याच्या कामाला गेल्यानंतर सगळी कप भांडी वगैरे आहेत तर ते सगळे रिकामे करून स्वच्छ असं आवरून घेत असते. सगळी भांडी वगैरे घासून किचन ओटा शेगडी क्लीन करून नंतर ओट्यावर जे काही सामान असेल किंवा ते सकाळच्या घाई गडबडीत घेतलेली जे काही सामान असतं, जसं की डब्बे वगैरे किंवा मिठाचं वगैरे, नंतर खिडकीवर ठेवलेलं असतं, तर ते सगळं आवरून ठेवून देते आणि नंतर सगळी स्वच्छ अशी भांडी वगैरे घासून घेणार आणि नंतर किचन ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेते. मग नंतर दिवसभर जे काही मग भांडी पडतील दुपारच्या जेवणानंतर वगैरे किंवा संध्याकाळच्या चहाच्या टायमाला मग मी ते सगळी घासून धुवून वगैरे घेते. पण सकाळचं जी काही भांडी पडतात, जे काही स्वयंपाक केल्यानंतरची वगैरे, तर ते अशा प्रकारे स्वच्छ घासून धुवून वगैरे ठेवते. किचन ओटा एकदम रिकामा करून ठेवते. एकदा सकाळचा स्वयंपाक झाला तर नंतर दिवसभर तरी काही करायचंच नसतं. डायरेक्टली मग संध्याकाळी चहा वगैरे त्यावेळेसच किचनमध्ये आहे तर तो पसारा होत असतो. पण असं सकाळचं किचन आहे तर ते स्वच्छ क्लीन आणि शेगडी पण अशी स्वच्छ पुसून घेतली की मग छान वाटतं आणि दिवसभर एकदम एनर्जेटिक आणि बघितल्यानंतर खूप छान वाटतं. तर लगेचच मग मी वॉशिंग मशीन आहे तर तीसुद्धा लावून घेतलेली आहे, जेणेकरून माझी सकाळची कामं आहेत ते अगदी सुपरफास्ट आणि पटकन अशी होऊन जातात. एकदा कामाला हात घातला की ते पटपट करून घेतली की पा कामं आहेत तर ती लगेच होतात. फक्त एवढंच की त्या कामांच्यामध्ये मोबाईल वगैरे काही नाही घ्यायचा. फक्त मी एखाद वेळेस टी व्हीला किंवा मोबाईलवर गाणी लावत असते आणि माझी जी काही रेग्युलर कामं आहेत तर ती मी करून घेत असते, की ज्यामुळे माझी कामं आहेत ती पटपट होतात आणि अगदी वेळेत पूर्ण होतात. नंतर जर बाकीची कामं असतील, जर एक्स्ट्राची काही असतील तर ते मी नंतर करू शकते. पण सकाळची जी काही रेग्युलर कामं आहेत तर ती मी अगदी अशी पटपट करून घेत असते. फक्त कंटिन्युअसली साठ मिनिटे म्हणजेच एक तास द्यायचा, की त्या एक तासामध्ये आपली सगळी कामं आहेत तर ती झाली पाहिजे.